मी ना तुम्हाला लय चटण्या करून दाखवल्या, नगरी ठेचा केला, कांद्याची चटणी केली, सगळ्या चटण्या केल्या, पण आता ही कनी हावरी कारळाची चटणी करून दाखवली तुम्हाला. ही 6 महिने टिकती. मी ना आता ही चटणी करायला तो सगळं वाटण काढून घेतलं. एक प्लेट मिरची घेतली, एक वाटी हावरी घेतली, एक वाटी कारळाची घेतली आणि एक प्लेट शेंगादाण्याची घेतली आणि लसणाची एक वाटी घेतली. आता चूल पेटिली, आता त्याच्यावर भाजून घ्यायचं वाटण तवा ठेवून. आता एक वाटी हावरी घेतली, ती आता आधी भाजून घ्यायची. हावरी ना लई अशी जळून नाही द्यायची, एकदम मध्यम भाजायची. ही अशी भाजली, आता काढून घ्यायची. कारळ बिन तेलाचे भाजून घ्यायचे. आता कारळ भाजून घ्यायचे. कारळ असे गवाळे गवाळे भाजून घ्यायचे. शेंगादाणे बिन तेलाचेच भाजून घ्यायचे. आता शेंगादाणे भाजून घेतले, काढून घेते. मिरच्या थोड्या भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजून घेतल्या थोड्या, आता काढून घेते. आता या मिरच्या भाजलेल्या याच्यात कुटून घ्यायच्या. आता या मिरच्या सगळ्या एकदम बारीक कुटून घ्यायच्या. आता शेंगादाणे कुटून घेते. आता कारळ त्याच्यातच कुटून घ्यायची. हावरी पण कुटून घ्यायची. वाटीभर लसणाच्या कांड्या घेतल्या, ते पण कुटून घ्यायच्या. मी ना खलबत्त्यात कुटीते आणि तुम्ही जरी मिक्सरात जरी काढलं तर एकदम भारी होतं. खलबत्त्यात टाइम लागतो कुटायला. लसूण आणि शेंगादाण्याची भुकटी परत डबल वाटून कुटून घेतली त्याच्यात.
भाजून कुटून घेतलंय, आता ते एकत्र करून घ्यायचं. आता हे सगळं एकत्र करून घेतलंय आणि चवानुसार मीठ घेतलंय. आता हे सगळं एकत्र हाताने सारं कालून घ्यायचं. आपली हावरी कारळाची चटणी तयार झाली. आता ती एक बरणीत भरून ठेवायची. आता चटणी आपली बरणीत भरून ठेवली. ही चटणी मी बरणीत भरून ठेवली आणि ती कवर आहे खाली, 4 महिनाभर खा, 2 महिने खा, तरी ती खराब होत नाही. आणि तुम्ही पण करून खा आणि आवडली तर लाईक करा.